मंचस्थ विराजमान आदरणीय प्रातस्मरणीय श्री भोलेबाबा, श्री आत्मानंदजी, तसेच मंचस्थ विराजमान आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय राकेशजी जैन, श्री पत्कीजी, श्री जाधवजी, जयमंगल जाधवजी. खरोखरच सगळं सगळ्यांचं आज आपलं परमभाग्य आहे की सगळ्या वऱ्हाडाला जेवण जे मिळतं ते नवरदेवामुळे मिळतं. सगळे लोक जमले आणि नवरदेवच जर नसलं तर मोठी पंचायत पडत असते. सगळे आले, मोठमोठाले लोक आले, सगळे आले. हे कमी जास्त आले तरी चालेल, मंडप हलका भारी असला तरी चालेल, चालेल म्हणे जा तुम्ही, नवरदेव असला नसला तरी वरावी न वऱ्हाडी, मराठी में कहावत आहे वरावी न वऱ्हाडी. जसं भगवान कृष्ण परमात्माला तत्वज्ञान सांगण्याकरता अर्जुनाच्या निमित्तानं सगळ्या जगाला वास्तविकता कळाली. ती वास्तविकता अशी कळाली की दोन डोळे तर आपले उघडे, पण त्यांचे तिसरे डोळे उघडायचं काम गीतेनं केलेलं आहे. Opening of the third eye. ते अर्जुनाच्या निमित्तात. तसं आज जे मंगलजी जाधवच्या निमित्तामध्ये हे सगळं आपल्याला कळालं. आपल्याला आवरण माहीत होतं पण पर्यावरण, आणि खरं म्हणजे एक आवरण निवृत्त झालं तर सगळंच निवृत्त होत असतं. दुःखाचं कारण जर काय असेल तर आवरण आहे. ते आवरण निवृत्त झालं तर सगळंच निवृत्त होत असतं. पण ते आवरण निवृत्त करायच्या आधी पर्यावरण निवृत्त करावं लागत असतं. काही गोष्टी अशा असतात की आपल्या गाडीचं पेट्रोल इंधन जर संपलं तर पेट्रोल पंप जागजागी आहेत. आपल्याजवळ पैसे नसेल तर ओळखी पाळखीनं आपलं काम भागल. आपल्या पाहुण्या रावळ्याकडे पेट्रोल पंप असतात. पण श्वासरूपी आपलं इंधन जर संपलं, मला वाटतं की दिल्ली गल्लीत असेल तर कोणास श्रीमंत लोकांकडे श्वास पंप. आणि या श्वासाला व्यवस्थित ठेवण्याकरता या पर्यावरणाची फार गरज आहे. खरं म्हणजे श्वास आहे म्हणून आपण आहे, श्वास आहे म्हणून अब अप, श्वास आहे म्हणून मंत्री, श्वास आहे म्हणून राष्ट्रपती, श्वास आहे म्हणून तुम्ही कोणाचे तरी पती.
सगळ्यात महत्वाचं very very I M P काय असेल तर, आणि तो श्वास आपल्या जवळ आहे. तो श्वास घेण्याकरता सुद्धा आपल्याला पर्यावरणाची फार महत्वाची आवश्यकता आहे, अतिशय आवश्यकता आहे. म्हणून वृक्षारोपण कार्य महान, एक वृक्ष दशपुत्र समान. दहा मुलांचा सांभाळ कर. इस धरती माता करे पुकार, वृक्ष लगा कर करो श्रृंगार. हे सगळ्यांना वृक्ष लावायला पाहिजे, हे वृक्षाचं काम करायला पाहिजे. आताच आपल्याला ज्येष्ठ श्रेष्ठ असणारे ज्यांचं जीवनच त्याच्यात गेलेलं आहे, अशा भारत माता स्वरूपात असणारे यांच्याकडून हा धडा आपण घ्यायचा. आणि तुम्हाला तर सांगणंच नको, पण मलाही ईश्वर तशी बुद्धी देवो की मनभर बोलल्यापेक्षा इथून गेल्यानंतर कणभर करण्याची मला देवा बुद्धी दे. दुसरी गोष्ट अशी आहे की होतं काय, एका ग्रस्तानं पोहण्यावरती पी एच डी मिळवली. कशावरती? किती पाणी पोटाखाली घ्यायचं, किती सोडायचं, पाय किती वर करायचे, अगदी पी एच डी त्याच्यावर त्याला प्रबंधाने मिळाली. त्याचा गावगाव सत्कार चालला, सगळ्याला आनंद झाला. पण त्याचा एक मित्र, लंगोटी मित्र रडू लागला आणि सगळे लोक त्याचा सत्कार करतात, तुला रडायला झालं काय? आणि त्याचं एक कारण आहे म्हणे, त्याला फक्त तुम्ही सत्कार करा, हार घाला, पण पाण्याजवळ नेऊ नका म्हणे. म्हणजे ते का, पाणी पाहिलं की चक्कर येतो त्याला, पाणी पाहिलं की चक्कर येतो. म्हणजे मग हे कसं काय, लिहिणं वेगळं, बोलणं वेगळं, करणं. तेव्हा देव सगळ्यांना सन्मती देव आणि या मार्गाने आपण जाऊ.
हरिओम तत्सत, हरिओम.